जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणामध्ये नवीन ट्विस्ट आता पाहायला मिळत आहे. सत्तेची सूत्र दिल्लीमध्ये जुळवत असतानाच आता ठाकरे ॲक्शन मोडमध्ये आल्याची चिन्ह सध्या महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळत आहेत. इंडिया आघाडीच्या बैठकीसाठी उद्धव ठाकरेंचं न जाणं आणि महाराष्ट्रात मात्र शिंदेंचे काही खासदार उद्धव ठाकरेंच्या संपर्कात असल्याच्या बातम्या समोर येणं याचा काही ताळमेळ सध्या राज्याच्या राजकारणात लावला जात आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे 7 खासदार महाराष्ट्राच्या या लोकसभेमध्ये आले आहेत, परंतु त्यातील 3 ते 4 खासदार पुन्हा उद्धव ठाकरेंच्या दिशेनं जाण्याची शक्यता विविध माध्यमं सध्या व्यक्त करू लागली आहेत. याचमुळे इंडिया आघाडीला काही खासदारांची गरज असताना ठाकरेंचा वाटा मात्र मोठा होऊ शकतो अशी शक्यता सध्या सगळीकडे वर्तवली जात आहे. येणारी विधानसभा आणि लोकसभा या दृष्टीने ठाकरे आता विचार करू लागले आहेत. यामुळे सध्या पश्चिम महाराष्ट्रासह कोकणातील आणि विदर्भातील काही खासदार आता ठाकरेंच्या संपर्कामध्ये येऊ लागल्याने आता चर्चेला उधाण आले आहे. यामुळे उद्धव ठाकरे आता कोणत्या खासदारांना आपल्या गळाला लावणार आणि इंडिया आघाडीत सामील करून घेणार हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे सध्या शिंदेगटाची चिंता वाढली असून एकूणच भाजप देखील सापडण्याची ही चर्चा आहे. आगामी काही दिवसातच राज्यात खूप मोठा राजकीय भूकंप होईल अशी शक्यता आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा.